नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईवरील हल्ल्याचा मूळ सूत्रधार हफीज सईद याच्या सांगण्यावरूनच आपण सव्वीस अकराच्या कटात सहभागी झाल्याची डेव्हिड हेडलीची कबुली. देशातली नेट न्यूट्रॅलिटी कायम राहणार, ट्रायचा महत्त्वपूर्ण निर्णय. मेक इन इंडिया सप्ताहाच्या माध्यमातून उद्योजकांनी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करावी, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. मैत्रेयच्या संचालिका वर्षा सतपाळकर यांच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ. भाजपाने द्वेषभावनेतून छगन भुजबळ आणि अशोक चव्हाण यांच्यावर कारवाई केल्याचा पृथ्वीराज चव्हाण यांचा आरोप. प्रख्यात कवी आणि गीतकार निदा फाजली यांचं निधन. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताची घोडदौड कायम, आतापर्यंत अठ्ठेचाळीस सुवर्णपदकांची कमाई. आणि आता सविस्तर वृत्त. लष्कर ए तय्यबाचा म्होरक्या हफीज सईद हाच मुंबईवरच्या हल्ल्याचा मूळ सूत्रधार असून त्याच्या सांगण्यावरूनच आपण सव्वीस अकराच्या कटामध्ये सहभागी झालो अशी कबुली डेव्हिड हेडलीनं आज मुंबईतल्या विशेष न्यायालयासमोर दिली. त्याची साक्ष व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून नोंदवण्यात आली. हफीज सईदमुळेच आपण लष्कर ए तय्यबामध्ये दाखल झालो, तसंच आपण I S I या पाकिस्तानी गुप्तचर संघटनेच्याही संपर्कात होतो अशी कबुलीही त्यानं दिली आहे. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ पूर्वी याच दहा दहशतवाद्यांनी मुंबईवर दोन वेळा हल्ला करायचा प्रयत्न केला होता, मात्र तो अयशस्वी ठरला असंही हेडलीनं आपल्या साक्षीमध्ये म्हटलंय. मुंबई हल्ल्याच्या कटाच्या नियोजनासाठी आपण दोन हजार सहा ते दोन हजार आठ या काळात अनेक वेळा मुंबईमध्ये येऊन गेलो. Taj hotel, Oberoi hotel, Nariman house या ठिकाणांची माहिती घेऊन व्हिडिओ आणि नकाशे बनवण्याचं कामही आपण केल्याचं त्यानं यावेळी सांगितलं. या साक्षी संदर्भात विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
लष्कर ए तोयबा ही पाकिस्तानची जी अतिरेकी संघटना आहे, ही दोन हजार दोन दोन हजार दोन मध्ये जॉईन केल्यानंतर त्याने स्वतःचं नाव डेव्हिड कोलेमन हेडली हे बदलवून घेतलं. त्याने सांगितलं की मी लष्कर ए तोयबा जॉईन केल्यानंतर मी एकूण सहा कोर्सेस कंप्लीट केले. दोन वर्षाचं हे ट्रेनिंग होतं. शस्त्रास्त्रे कशी चालवावी, एखाद्या सर्वेलन्स कसा करावा या गोष्टीचं देखील ज्ञान मी एल ए टीमध्ये घेतलं.
याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी ॲडव्होकेट निलेश पावसकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. डेव्हिड हेडलीला माफीचा साक्षीदार करण्याचा जो निर्णय गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये झाला होता, त्या निर्णयाची पार्श्वभूमी काय होती आणि नंतर जी एक न्यायालयीन प्रक्रिया आजपर्यंत जी झालेली, आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगपर्यंत आपण येऊन पोहोचलो, त्या प्रक्रियेबद्दल थोडक्यात सांगा ना.
कसं आहे, बऱ्याचदा असं घडतं की जेव्हा एखादा खटला खूप गुंतागुंतीचा असतो आणि त्या गुंतागुंतीच्या खटल्यामध्ये तपास एवढा अवघड झालेला असतो की आपण त्या खटल्यातला जो मुख्य सूत्रधार असतो त्याच्यापर्यंत पोचणं फार अवघड असतं आणि अशा वेळेला तो खटला एका लॉजिकल एंडला नेणं हे अतिशय कठीण गोष्ट होऊन जाते. आणि या कारणासाठी अशा वेळेला आपली जी फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोड एकोणीसशे त्र्याहत्तर याच्यातल्या तरतुदीप्रमाणे म्हणजे तीनशे सहा, तीनशे सात, तीनशे आठ ही जी कलमं आहेत त्या कलमामध्ये एक मार्ग दाखवलेला आहे. तो मार्ग असा की त्या खटल्यामधला एक आरोपी ज्याला त्या खटाची भरपूर अशी माहिती आहे, मात्र तो प्राईम ॲक्यूज नसला पाहिजे, म्हणजे नंबर एक आरोपी नसला पाहिजे, ज्याला ती माहिती आहे अशा एखाद्या आरोपीला माफीचा साक्षीदार बनवायचं. त्याला माफीचा साक्षीदार बनवण्यासाठी आपल्याकडे तीन प्रपोजल्स असतात. एक तर तो स्वतः असं प्रस्ताव देऊ शकतो कोर्टाला की मला माफीचा साक्षीदार व्हायचं आहे. दुसरं, सरकारी वकील जे त्या खटल्यात असतात, पब्लिक प्रॉसिक्युटर, त्यांनी तसा प्रस्ताव कोर्टाकडे मांडायला हवा. किंवा तिसरं म्हणजे पोलिसांनी असा प्रस्ताव मांडता येतो. अशा प्रकारे जेव्हा प्रस्ताव मांडला जातो तेव्हा त्या प्रस्तावावरती पहिल्यांदा न्यायालय विचार करतं आणि जर न्यायालयाला असं पटलं की या व्यक्तीच्या साक्षीतून ह्या खटल्याला काहीतरी एक लॉजिकल एंड मिळणार आहे, तर मग अशा वेळेला न्यायालय ते मान्य करतं आणि त्या व्यक्तीला माफीचा साक्षीदार म्हणून घोषित केलं जातं.
हम्म खरं.
आता ह्या खटल्यामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला कल्पना आहे की ह्या संपूर्ण खटल्याची जी काही पाळंमुळं आहेत, या गुन्ह्याची पाळंमुळं आहेत, ती संपूर्ण पाकिस्तान आणि इतर अनेक देशांमध्ये पसरलेली आहेत. आता ह्या खटल्याच्या मुख्य सूत्रधारांपर्यंत जर आपल्याला पोचायचं तर त्याच्यासाठी मिळणारे पुरावे हे सोपे नाही आहेत.
हम्म
त्यामुळे सुरुवातीपासूनच या खटल्यामध्ये सरकारचा असा प्रयत्न होता की यातला एखादा आरोपी जर माफीचा साक्षीदार झाला तर त्या त्या तेणेकरून आपण त्याच्यात कुठेतरी मुळापर्यंत पोहोचू शकू. आणि मला वाटतं सरकारला ह्याच्यामध्ये यश आलं आणि यातला जो एक प्रमुख यातला जो एक आरोपी आहे हे डेव्हिड हेडली, त्याला आपण माफीचा साक्षीदार या ठिकाणी मान्य केलेले, कोर्टाने त्याला परवानगी दिली.
हम्म
आता याला परवानगी दिल्यानंतर पुढचा भाग असा होता की डेव्हिड हेडली हा काही सध्या भारताच्या ताब्यात नाही, तो अमेरिकेच्या ताब्यात आहे. इतकंच नाही तर अमेरिकेने सव्वीस अकराच्या खटल्यामध्ये मुंबई हल्ल्याबद्दल त्याच्यावरती खटला भरून त्याच्यात त्याला पस्तीस वर्षाची शिक्षा दिलेली आहे.
हम्म
याचा अर्थ तो त्यांचा कैदी आहे. मग त्यांच्या कैद्याला साक्षीदार बनवून, त्यातही माफीचा साक्षीदार बनवून त्याची साक्ष घेणं, ह्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय काही कायदे, त्यांचे निकष, त्याच्या परवानग्या या सगळ्या गोष्टी इन्व्हॉल्व आहेत.
हम्म
आणि या सगळ्या परवानग्या वगैरे घेणं, त्यात अमेरिकेने मान्यता देणं, त्यानं स्वतः तयार होणं, या सगळ्या प्रक्रियेला हा सगळा वेळ लागलेला आहे. मात्र यातून जे निष्पन्न झालेलं आहे ते अतिशय छान झालेलं आहे आणि त्यामुळे आता आंतरराष्ट्रीय पाळंमुळं असलेल्या ह्या गुन्ह्याच्या मुख्य सूत्रधारांपर्यंत पोहोचण्याचा आपला मार्ग मोकळा झालेला आहे.
हम्म
कारण शेवटी डेव्हिड हेडलीची साक्ष हा या खटल्यातला सगळ्यात मोठा पुरावा होणार आहे याच्या मूळ साक्षीदार या मूळ गुन्हेगारापर्यंत पोहोचण्यासाठी.
पण मला वाटतं ही साक्ष आता अजून काही दिवस चालेल.
निश्चितपणानं आता ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगनी प्रथमतः आपल्या भारतीय न्यायालयाच्या इतिहासात पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय स्तरावरती एका देशातून दुसऱ्या देशात अशा प्रकारे व्हिडिओ कॉन्फरन्सिंग होते. तसं पाहता न्यायालयांमध्ये कैद्यांची आणि न्यायाधीशांची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा मुलाखत होत असते, त्याच्याबद्दल काही नवीन नाही. परंतु एका दुसऱ्या देशात असलेल्या साक्षीदाराची साक्ष नोंदवण्याचा प्रकार आपल्या भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये पहिल्यांदाच होतोय आणि त्यातही मुंबई हल्ल्यासारख्या महत्त्वाच्या खटल्यामध्ये होतोय. हा यातला फार महत्त्वाचा भाग आहे आणि अतिशय उपयोगाचा भाग आहे, कारण या खटल्यातूनच आता आपण त्या मूळ गुन्हेगारापर्यंत पोहोचू शकतो या साक्षीनंतर.
पण आता मूळ गुन्हेगार सुद्धा, बहुतांश गुन्हेगार हे पाकिस्तानात दडलेले आहेत.
बरोबर.
त्यांच्यावरती जर का कारवाई करायची असेल तर ती यापुढे न्यायालयीन कारवाई कशा पद्धतीने होऊ शकेल?
आता पहा, आंतरराष्ट्रीय निकष काही आहेत. एखादा गुन्हेगार समजा आपल्या देशात गुन्हा करून परदेशात जाऊन जर लपून बसला तर एकतर आपले त्या देशाबरोबर प्रत्यार्पणासाठीचे करार असले पाहिजेत. ते जर करार असतील तरच आपल्याला त्या आरोपींना त्यांच्या देशातून आपल्याकडे मागवता येतं. मात्र बऱ्याचदा असं होतं की ज्यांच्याबरोबर आपले संबंध चांगले नाहीत किंवा इन शॉर्ट एनिमिकल टर्म्स आपण ज्याला म्हणतो असे आहेत, अशा ठिकाणी असलेल्या गुन्हेगारांना आणणं मुळातच कठीण असतं. त्यात जर आपल्याला पुरावे देता आले नाही तर त्या अशा वेळेला त्या देशाकडून कुठल्याही प्रकारे सहकार्य मिळत नाही. डेव्हिड हेडलीच्या माध्यमातून आपण जे काही आत्तापर्यंत आंतरराष्ट्रीय पातळीवरती सतत सांगत आलोय की Hafiz Saeed, Pakistan, I S I ह्या सगळ्यांचा याच्यामध्ये हात आहे, मात्र त्याचे वेगवेगळे पुरावे आपण देऊन सुद्धा त्या देशांना ते मान्य होत नव्हते. ते या ठिकाणी मला वाटतं आंतरराष्ट्रीय स्तरावरती पहिल्यांदा येणार आहे, कारण ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंग अमेरिका आणि भारत या दोन देशांच्या माध्यमातून होते आणि याला प्रचंड प्रसिद्धी मिळते. त्यामुळे जे काही डेव्हिड हेडली सांगेल ते संपूर्ण जगभरात पसरणार आहेत आणि याच्यापेक्षा मोठा पुरावा मला वाटतं आंतरराष्ट्रीय स्तरावर इतर कुठलाही आपल्याला मिळू शकला नसता. आणि त्यामुळे आता हाफिज सईद किंवा त्याच्यातले जे इतर I S आयचे संबंधित लोक अधिकारी आहेत, मेजर इक्बाल वगैरे, यांच्यापर्यंत पोहोचणं आता भारत सरकारला आणि भारतीय न्यायव्यवस्थेला खरं पाहता फार सोपं होणार आहे.
पण पाकिस्तानची जी एक थोडंसं आडमुठं धोरण आहे की काहीतरी आपण मदत करतोय, चौकशी करतोय असा एक बनाव करायचा आणि प्रत्यक्षात मात्र हाफिज सईदला स्थानबद्ध सुद्धा करायचं नाही, त्याच्यात काही थोडासा बदल संभव येतोय?
मला वाटतं निश्चितपणाने ह्याच्यामध्ये होईल, कारण ज्या वेळेला आंतरराष्ट्रीय पातळीवरती डेव्हिड हेडलीसारखा जो अमेरिकी वंशाचा नागरिक आहे तो जेव्हा एक साक्ष देतो आणि त्या साक्षीमध्ये ज्याला आपण म्हणतो कम्प्लीट अँड ट्रू डिस्क्लोजर अशा प्रकारे तो संपूर्ण सांगतो आणि त्याच्या पुराव्यातून जेव्हा आपण आंतरराष्ट्रीय पातळीवर हा दबाव निर्माण करू त्यावेळेला अमेरिकेसारख्या देशाच्या दबावाखाली, भारताच्या दबावाखाली आणि युनायटेड नेशन्सच्या दबावाखाली पाकिस्तानला हाफिज सईदवर कारवाई करावीच लागेल, याबद्दल शंका नाही.
पण डेव्हिड हेडलेचं काय होईल? म्हणजे त्याचं प्रत्यार्पण होऊन तो भारतात येईल अशी आशा बाळगणं हा मला वाटतं खूप मोठा आशावाद झाला.
नाही, प्रत्यक्ष पाहता मला असं वाटत नाही की भारत सरकारला सुद्धा त्याच्या प्रत्यार्पणामध्ये काही फारसा रस असेल, कारण मूळ आपला हेतू हा होता की या या गुन्ह्यामध्ये जे मूळ सूत्रधार आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणं आणि त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी डेव्हिड हेडली हेडलीची साक्ष हाच आपल्या दृष्टीने सगळ्यात मोठा पुरावा होता. प्रत्यक्षात त्याला आपण माफीचा साक्षीदारच बनवलेला आहे, याचा अर्थ त्याला शिक्षेतून आपण माफी दिलेली आहे, त्यामुळे तो इथं राहिला काय किंवा तिथं राहिला काय भारताच्या दृष्टीने किंवा न्यायालयाच्या दृष्टीने यात काही फारसा फरक नाही. पण त्याने जी दिलेली माहिती आहे ती आपल्यासाठी फार मोठा एक न्यायालयीन पुरावा ठरणार आहे आणि तो पुरावा आपल्याला मिळाल्यामुळे मला वाटत नाही की प्रत्यार्पणासारख्या गोष्टीमध्ये काही फारसा सरकार किंवा न्यायालय फारसा उत्साह दाखवेल किंवा रस घेईल.
साक्ष नोंदवण्याची जी प्रक्रिया ती अजूनही पुढे काही दिवस चालू राहील असं वाटतंय का?
निश्चितपणे बऱ्याचदा कसं असतं की जे सरकारी वकील त्यामध्ये काम करत असतात त्यांनी एक स्ट्रॅटेजी ठरवलेली असते की मला मूळ सूत्रधारापर्यंत कसं पोचायचं आहे, त्याच्या संदर्भात त्यांनी काही प्रश्नावली तयार केलेली असते आणि त्या प्रश्नावलीतून अपेक्षित उत्तर जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत ही प्रश्नावली पुढे जात राहते. त्यामुळे मला वाटतं आज काही प्रश्न उत्तर झालेले आहेत, काही अनुत्तरित आहेत, अनुत्तरित राहिलेले आहेत, तर मला वाटतं एक दोन तीन दिवस अजून हे चालू राहील असं या ठिकाणी एकंदरीत वाटतं.
आपण इथे आलात आणि एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती आपण हे अगदी चांगलं सोप्या शब्दात विवेचन केलं याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
भारतीय दूरसंचार नियामक आयोग अर्थात ट्रायनं आज भारतातली नेट न्यूट्रॅलिटी अबाधित राखणारा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला. इंटरनेटच्या आशय किंवा वापरानुसार सेवा पुरवठादार कंपनी डेटा सर्व्हिस पुरवण्यासाठी मनमानी पद्धतीनं आकारणी करू शकणार नाही. या नियमाचा भंग करणाऱ्या कंपनीला प्रतिदिन पन्नास हजार रुपये दंडाची तरतूदही ट्रायनं केली आहे. ट्रायनं यासंबंधी जाहीर केलेली नियमावली आजपासूनच लागू झाली आहे. सध्या विविध कंपन्यांकडून त्यांच्या ग्राहकांना देण्यात आलेली वेगवेगळी पॅकेजेस येत्या सहा महिन्यांपर्यंत सुरू ठेवता येतील असंही ट्रायनं स्पष्ट केलं आहे. आयोगानं फेसबुकची फ्री बेसिक्स योजनाही नामंजूर केली आहे. इंटरनेटच्या स्वातंत्र्याची पाठराखण करणाऱ्यांचा हा एक मोठा विजय मानला जात आहे. या निर्णयाची अंमलबजावणी तत्काळ करण्यात येत असल्याचं आयोगाच्या अध्यक्षांनी म्हटलं आहे. गुंतवणुकीसाठी महाराष्ट्रामध्ये मोठ्या संधी उपलब्ध असून मेक इन इंडिया सप्ताहाच्या माध्यमातून उद्योगांनी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करावी असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत केलं. मुंबईत येत्या तेरा तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये मेक इन इंडिया सप्ताहाचं उद्घाटन होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. याविषयीची माहिती सांगण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री बोलत होते. या सप्ताहामध्ये राज्य शासन उद्योगांसाठी पाच महत्त्वाची धोरणं जाहीर करणार आहे. विविध उद्योगां उद्योगांशी गुंतवणुकीसंबंधीचे अनेक सामंजस्य करार या सप्ताहात होतील असंही मुख्यमंत्री म्हणाले. एक खिडकी योजनेअंतर्गत उद्योगांसाठी लागणाऱ्या सर्व विभागांच्या परवानग्या लवकरात लवकर मिळाव्यात यासाठी धोरण आखल्याचंही त्यांनी सांगितलं. मुंबईकर आणि राज्यातल्या जनतेनं तसंच प्रसारमाध्यमांनी एकत्र येऊन देशाची क्षमता जगाला दाखवून द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. केंद्रीय उद्योग आणि वाणिज्य राज्यमंत्री निर्मला सीतारामन, राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई आणि मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
पालघर जिल्ह्यातल्या नियोजित वाढवण बंदराविषयी लोकभावना तीव्र असल्यानं जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय या बंदराविषयी कोणताही निर्णय घेतला जाणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. पालघर विधानसभा पोटनिवडणुकीसाठी युतीचे उमेदवार अमित घोडा यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री आज पालघर इथं आले होते, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातल्या आदिवासी विद्यार्थ्यांना पुरेशा सोयीसुविधा तसंच अभ्यासासाठी पोषक वातावरण मिळावं यासाठी राज्य सरकारनं पावलं उचलल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आदिवासी आश्रमशाळांचा दर्जा उंचावण्याबरोबरच या विद्यार्थ्यांना शहरातल्या चांगल्या शाळांमध्ये शिक्षण मिळवण्यासाठी योजना सुरू केल्याचंही त्यांनी सांगितलं. आदिवासी बांधवांना लाभ मिळावा या दृष्टिकोनातून पालघर जिल्ह्याला विशेष दर्जा देण्यासाठी कायदा बनवण्याबाबत राज्य सरकार विचारविनिमय करत असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. Maitreya plotters and structures private limited कंपनीच्या संचालिका वर्षा सतपाळकर यांच्या पोलीस कोठडीमध्ये न्यायालयानं सात दिवसांची वाढ केली आहे. गुंतवणूकदारांच्या ठेवींचा अपहार केल्याप्रकरणी न्यायालयानं सतपाळकर यांना तीन तारखेला पाच दिवसांची पोलीस कोठडी दिली होती. त्याची मुदत आज संपत असल्यानं त्यांना पुन्हा न्यायालयात हजर करण्यात आलं, त्यावेळी हा निर्णय देण्यात आला. कोल्हापूर इथल्या जिल्हा सत्र न्यायालयाच्या नव्या इमारतीतली लिफ्ट आज दुपारी चार वाजता तिसऱ्या मजल्यावरून अचानक कोसळली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या प्रभारी मुख्य न्यायाधीश विजया ताहिलरमाणी यांच्या हस्ते कालच या नव्या इमारतीचं उद्घाटन होऊन आजपासून कामकाज सुरू झालं. लिफ्ट कोसळली तेव्हा त्यात असलेले सहाही जण सुदैवानं बचावले. नव्या इमारतीचं उद्घाटन झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी घडलेल्या या दुर्घटनेमुळे इमारतीच्या बांधकामाविषयी उलटसुलट प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. बीड जिल्ह्यात अंबेजोगाईजवळच्या आडस इथं आज क्रेन कोसळून झालेल्या दुर्घटनेमध्ये एक जण जागीच ठार झाला तर तिघे जण गंभीर जखमी झाले. हे चारही मजूर विहिरीतला गाळ काढण्यासाठी क्रेनमधून उतरत असताना क्रेन कोसळून हा अपघात झाला. जखमींवर अंबाजोगाई इथल्या रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती आमचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी दिली आहे. वाचनाची देवाणघेवाण होण्यासाठी वाचनकट्टे निर्माण व्हावेत अशी अपेक्षा लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिनकर जगदाळे यांनी व्यक्त केली आहे. जिल्हा ग्रंथालय संघाच्या वतीनं सुरू असलेल्या तीन दिवसीय ग्रंथोत्सवाच्या सांगता समारंभात ते आज बोलत होते. लातूर जिल्ह्यातल्या दहा तालुक्यातल्या प्रमुख ग्रंथालयांमधल्या उत्कृष्ट वाचकांपैकी चार वाचकांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये चोवीस वर्ष सेवा झालेल्या प्राध्यापकांना विना अट निवड श्रेणी मिळावी, एमफिल पीएचडी धारक शिक्षकांना विशेष वेतनवाढ देण्यात यावी यासह अन्य मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघातर्फे आजपासून कोल्हापुरात धरणं आंदोलन सुरू करण्यात आलंय.
शिक्षक संघाच्या वतीनं शासनाला यापूर्वीच पंचवीस मागण्यांचं निवेदन देण्यात आलं आहे, मात्र त्याची अद्यापही दखल घेण्यात आलेली नाही. दोन मे दोन हजार बारा नंतर रिक्त पदावर भरती झालेल्या शिक्षकांना अद्यापही न्याय मिळालेला नाही. त्यांना गेली चार वर्ष वेतनासाठी वाट पाहावी लागते. या समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी शिक्षण उपसंचालकांच्या कार्यालयासमोर तीन दिवसांचं धरणं आंदोलन सुरू केल्याचं संघाचे अध्यक्ष एस बी उमाटे यांनी सांगितलं. शासनानं शिक्षकांच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर बारावीच्या परीक्षेवरती बहिष्कार घातला जाईल असा इशाराही उमाटे यांनी दिला आहे. सध्या भाजपाची लोकप्रियता कमी झाल्यानं द्वेषभावनेतून छगन भुजबळ आणि अशोक चव्हाण यांच्यावर कारवाई होत आहे असा आरोप माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. पंढरपूर इथं आज ते एका पत्रकार परिषदेत बोलत होते. केंद्र सरकारच्या माध्यमातून सीबीआय आणि सक्तवसुली संचालनालयाला हाताशी धरून राज्यातल्या नेत्यांवर कारवाई सुरू आहे असा आरोपही त्यांनी केला. भाजपा सरकार कायद्यामध्ये बदल करून सहकार क्षेत्रामध्ये प्रवेश करण्यासाठी प्रयत्नशील आहे असंही चव्हाण यांनी सांगितलं. आपल्या सिद्धहस्त लेखणीनं रसिकांच्या मनामध्ये अढळ स्थान निर्माण केलेले उर्दूतले प्रख्यात कवी आणि गीतकार निदा फाजली यांचं आज हृदयविकारानं मुंबईत निधन झालं. ते अठ्ठ्याहत्तर वर्षांचे होते. सत्तरच्या दशकामध्ये त्यांनी हिंदी चित्रपटांसाठी गीतलेखन करायला सुरुवात केली.
कभी किसी को मुकम्मल जहां नहीं मिलता, कहीं ज़मीं तो कहीं आसमां नहीं मिलता. बहुत अच्छे हो तुम, बहुत अच्छे हो तुम, फिर भी हमें तुमसे हया क्यों है?
तुम ही बोलो हमारे दरमियाँ ये फासला क्यों है?
सरफरोश या चित्रपटासाठी निदा फाजली यांनी लिहिलेलं होश वालों को खबर क्या बेखुदी क्या चीज है हे गाणंही चांगलंच गाजलं. खोया हुआ सा कुछ या त्यांच्या काव्यसंग्रहाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला, तर दोन हजार तेरा साली त्यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. याबरोबरच विविध राज्यांचे उर्दू आणि हिंदी साहित्यासाठीचे पुरस्कारही त्यांना मिळाले. सामाजिक एकोप्यासाठी त्यांनी सातत्यानं केलेल्या लिखाणासाठी त्यांना राष्ट्रीय सद्भावना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
होश वालों को खबर क्या बेखुदी क्या चीज है। होश वालों को खबर क्या बेखुदी क्या चीज है। इश्क कीजिए फिर समझिए, इश्क कीजिए फिर समझिए जिंदगी क्या चीज है।
इस तरह से मेरी जिंदगी में शामिल है, जहां भी जाऊं ये लगता है तेरी महफिल है।
रजा मुराद, तलत अजीज, अली खान यांच्यासह सिनेसृष्टीतल्या नामवंत कलाकारांनी त्यांचं अंत्यदर्शन घेतलं.
शायर थे, वो कवि थे, लेकिन सबसे पहले वो एक सच्चा हिंदुस्तानी था, एक अजीम इंसान था, जिसने हमेशा अपने अल्फाज के जरिए पूरे मुल्क को एक करने की कोशिश की, जिसने अपनी कविताओं, अपनी गज़लों, अपनी नज़मों के जरिए एकता का, कौमी यकजहती का, नेशनल इंटीग्रेशन का, राष्ट्रीय सद्भावना का एक बीड़ा उठाया था उन्होंने।
निदा फाजली यांच्या पार्थिव देहावरती वर्सोवा इथल्या कब्रस्तानात अंत्यसंस्कार करण्यात येत आहेत. फाजली यांच्या निधनामुळे आपण एका अष्टपैलू प्रतिमेच्या गीतकाराला मुकलो आहोत, अशा शब्दामध्ये मुख्यमंत्र्यांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या आहेत. आसाममध्ये सुरू असलेल्या बाराव्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये भारतानं चौथ्या दिवशीही आपली घोडदौड कायम राखली आहे. आतापर्यंत भारतानं त्रेपन्न सुवर्ण, वीस रौप्य आणि सहा कांस्य पदकांची कमाई केली आहे. तिरंदाजीमध्ये महिला, पुरुष आणि मिश्र गटामध्ये भारतानं सुवर्ण पदकं पटकावली. भारोत्तोलनामध्ये कविता देवीनं पंच्याहत्तर किलो वजनी गटामध्ये आज सुवर्ण पदकाची कमाई केली. सायकलिंगमध्ये चाळीस किलोमीटर स्पर्धेमध्ये विद्यालक्ष्मी तोरंगबम, चाऊबा देवी आणि ऋतुजा सातपुते आणि मनीषा यांच्या संघानं सुवर्णपदक पटकावलं. भारोत्तोलन स्पर्धेच्या पंच्याऐंशी किलो पुरुषांच्या गटामध्ये विकास ठाकूरनं सुवर्णपदक पटकावलं, तर संदीप शेजवळनं पन्नास मीटर जलतरण स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवून आपल्या तिसऱ्या सुवर्णपदकाची नोंद केली. भारत आणि पाकिस्तान यांच्यात आज झालेल्या पुरुष हॉकी सामन्यामध्ये पाकिस्ताननं भारताविरुद्ध दोन विरुद्ध एक गोलनं विजय मिळवला. भारत आणि श्रीलंका क्रिकेट संघामधला पहिला टी ट्वेंटी क्रिकेट सामना उद्या पुण्यातल्या गहुंजे स्टेडियमवर होणार आहे. टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेच्या पार्श्वभूमीवरती दोन्ही संघासाठी हा सामना महत्त्वाचा ठरणार आहे. आज दोन्ही संघांनी गहुंजेच्या मैदानावरती सराव केला. भारतीय संघानं नुकतीच ऑस्ट्रेलियाविरुद्धची टी ट्वेंटी मालिका जिंकल्यामुळे संघाचं मनोबल चांगलंच उंचावलंय. भारतीय संघ श्रीलंकेविरुद्धची ही मालिकाही जिंकून आपली विजयी परंपरा कायम ठेवेल असा विश्वास कर्णधार धोनीनं आज पत्रकार परिषदेत व्यक्त केला. तर आपल्या संघातले बरेच खेळाडू नवोदित असले तरी आम्ही सर्वोत्तम खेळ करून जिंकण्याचा प्रयत्न करू, असं श्रीलंकेचा कर्णधार दिनेश चांदीमल यानं म्हटलं आहे.
आता बातमी हवामानाची. राज्यामध्ये नाशिक इथं दहा अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. येत्या छत्तीस तासामध्ये संपूर्ण राज्यामध्ये हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तीस आणि किमान पंधरा अंश सेल्सिअस, नागपूर बत्तीस आणि चौदा, पुणे बत्तीस आणि बारा, औरंगाबाद तेहतीस आणि सतरा, नाशिक एकतीस आणि दहा, कोल्हापूर तीस आणि अठरा, रत्नागिरी तीस आणि सतरा, सोलापूर छत्तीस आणि अठरा आणि अमरावती कमाल बत्तीस आणि किमान पंधरा अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. मुंबईवरील हल्ल्याचा मूळ सूत्रधार हफीज सईद याच्या सांगण्यावरूनच आपण सव्वीस अकराच्या कटात सहभागी झाल्याची डेव्हिड हेडलीची कबुली. देशातली नेट न्यूट्रॅलिटी कायम राहणार, ट्रायचा महत्त्वपूर्ण निर्णय. मेक इन इंडिया सप्ताहाच्या माध्यमातून उद्योजकांनी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करावी, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. मैत्रेयच्या संचालिका वर्षा सतपाळकर यांच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ. भाजपाने द्वेषभावनेतून छगन भुजबळ आणि अशोक चव्हाण यांच्यावर कारवाई केल्याचा पृथ्वीराज चव्हाण यांचा आरोप. प्रख्यात कवी आणि गीतकार निदा फाजली यांचं निधन. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताची घोडदौड कायम, आतापर्यंत त्रेपन्न सुवर्णपदकांची कमाई. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.